सुरुवात करते. माझ्या देशाची संस्कृती ही संपूर्ण विश्वात वंदनीय पूजनीय आहे. माझ्या देशाची संस्कृती ही संपूर्ण विश्वात वंदनीय पूजनीय आहे. म्हणूनच स्वामी विवेकानंदांची माय ब्रदर्स अँड सिस्टर्स या संपूर्ण धर्म मार्तंडाचे काळीज काबीज करून गेले आहे. मग आज प्रजासत्ताक दिन. मग प्रजासत्ताक दिन म्हणजे काय हो? मग प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? तर प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिवस. बरोबर. दिन म्हणजे तर आपल्याला माहीतच असतं दिवस. मग प्रजासत्ताकच फक्त राहिलं ना. मग प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस. श्रावण मासी, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हे फक्त माझ्याच देशात निर्माण झाले, कारण निसर्गाच्या या मुक्त लावण्यात आणखी एक रंग मिसळला आहे, तो म्हणजे लाल रंग. लाल रंग आहे रक्ताचा. स्वधर्म आणि स्वदेश, स्वधर्म आणि स्वदेश यांच्यासाठी ज्यांनी आपल्या धरणीवर रक्त सांडले तो आहे लाल रंग. सम्राट अशोक, अकबर, राणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज अशा या महापराक्रमी राजांनी आपल्या आपल्या रक्ताने आपल्या देशाचा इतिहास रंगवला आहे. आणि माझ्या देशाची संस्कृती परंपरा ही त्यागाची आहे, भोगाची नाही हे सिद्ध केले आहे. मग रामकृष्णांची परंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ही माझ्या देशाची श्रद्धास्थाने आहेत मित्रांनो. ही माझ्या देशाची श्रद्धास्थाने आहेत. आणि आपण माझ्या या देशाच्या सत्य, शील, सुंदरतेला दृष्ट लागू नये म्हणून आपल्या जे चेहऱ्यावरील गारगोट आहे ते तिळाच्या स्वरूपात जोपर्यंत असते तोपर्यंत ते आपल्या सौंदर्यातीलच ठरते. आणि जर ते पसरायला लागले तर आपल्या सुंदरतेची कुरूपता व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण एकमुखाने म्हटले पाहिजे, म्हणून आपण एकमुखाने म्हटले पाहिजे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि नारतीला आहे सूर्यचंद्र तारे. पण आपण असं म्हणतो का नाही? ऐका हा मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. धर्मात जात आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, त्यामुळेच कदाचित हा भारत आज मातीत जात आहे, त्यामुळेच कदाचित हा भारत आज मातीत जात आहे. मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की त्या काळात बरं का शिक्षकाने मुलाला मारलं म्हणून साताऱ्यात त्या शिक्षकाला 50,000 दंड झाला. त्या शिक्षकाला 50,000 दंड झाला. मग सर मॅडम, तुम्ही जर त्या काळात मार नसता खाल्ला तर तुम्ही आज आम्हाला इथे घडू शकला असता का? नाही. मग मित्रांनो, आपण ती परिस्थिती आज पाहिजे होती हो, ती परिस्थिती आज पाहिजे होती. पण आज झालं काय? साने काळ गेला आणि माने गुरुजींचा काळ आला. साने गुरुजींचा काळ गेला, माने आला. नम्र विद्यार्थ्यांचा काळ गेला, नम्री विद्यार्थ्यांचा काळ आला. आता हे मुलं पण सरांची मज्जा घ्यायला लागले. हे काय साधेत का हो? आणि इकडच्या मुली असा भांग पाडतात का नाही भारी, डायरेक्ट पॉपवरच डायरेक्ट त्यात एखादी उभी वीट जरी घातली तरी ओळखू यायचं नाही इतकं. आणि त्या तिकडची मुलं साईडचं अख्खं गायब करायला तर वरच एक बुचका ठेवायला आणि त्यात एक शेंडा लाल, एक शेंडा हिरवा, एक शेंडा पिवळा करायला. कोणती पद्धत आहे होय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटनेच्या कलम 19 मध्ये राहण्याचं स्वातंत्र्य दिले. मग आपल्याला वाटलं पाहिजे की बाबा, मी कसं राहावं, काय चालू आहे माझं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप छान म्हणतात तो, किसी नंगे को देखकर, किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है और किसी नंगे को देखकर सूट बूट में लाना ये आंबेडकरवाद सिखाता है, आंबेडकरवाद सिखाता है. मग आपल्याला राज्यघटनेमध्ये राहण्याचं स्वातंत्र्य दिलंय ना. आता तर नवीन फॅशन काय निघाले, बोहायला वस्तारा मारायला ती मुलं, बोहायला वस्तारा. आणि विचारलं, गुडघ्यावर पॅन्ट फाटलेली असली आणि विचारलं कशी फाटली, तर तो बोलतो की फॅशन आहे. त्याला फॅशनची स्पेलिंग तर येत असते का? डायलॉग म्हणतात आणखीन फॅशन. मित्रांनो, हा जो कार्यक्रम घेतलाय ना, या कार्यक्रमामध्ये तुमच्या मागे, बाजूला, पुढे बसलेले, इथे बसलेले सुद्धा शिक्षक आहेत मित्रांनो. त्यामुळे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण या शिक्षकांचा आदर सन्मान. आपण म्हणतात ना, या शाळेनं मला काय दिलं, या शाळेनं मला काय दिलं. या शाळेनं प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कलेक्टर दिले, PSI दिले, पोलीस ऑफिसर दिले. मग आपल्याला आपलं काम आहे की आपण येणाऱ्या काळात ज्या वेळेला सक्सेस होऊ त्यावेळेला आपण या शाळेला काहीतरी देणं, भेट भेट देणं, असं आपलं काम आहे ना. ही काळाची गरज आहे मित्रांनो, ही काळाची गरज आहे. मराठीत शिक्षकांना मराठीत फार सुंदर शब्द आहे मास्तर. शिक्षकांना मराठीत.